समाजात मंदिराला देणगी देणारे खूप असतात, मात्र उद्याची पिढी जेथे घडते अशा ज्ञान मंदिराला म्हणजेच शाळांना देणगी देणाऱ्यांची संख्या खूपच कमी असते. परंतु या नूतन मराठी शाळेला तब्बल त्रेसष्ट लाख रुपयांचा निधी देऊन शाळेचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या डॉक्टर विठ्ठल भुजाडी यांचे कार्य गौरवास्पद असल्याचे गौरवोद्गार डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी काढले. राहुरी शहरातील जोगेश्वरी आखाडा येथील नूतन मराठी शाळा क्रमांक दोन येथे कम्प्युटर लॅब उद्घाटन व पत्रकार दिनाच्या निमित्ताने पत्रकारांचा सन्मान कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब इरुळे होते, तर प्रमुख उपस्थिती माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, जोगेश्वरी सोसायटीचे चेअरमन सदाशिव गुंजाळ, राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, तसेच व्यासपीठावर किशोर जाधव, विजय डोले, उपनगराध्यक्ष प्रकाश भुजाडी, विक्रम गाडे, प्रशांत डोले, विलास तनपुरे, पत्रकार संजय कुलकर्णी, राजेंद्र वाडेकर, मनोज साळवे, अनिल कोळसे, गोविंद फुनगे, मीनाश पटेकर, सतीश फुलसौंदर, सुनील भोंगळ, समीर शेख होते. यावेळी बोलताना तनपुरे म्हणाल्या की डॉक्टर भुजाडी तसेच शाळेतील शिक्षकांच्या परिश्रमामुळे या शाळेचा चेहरा मोहरा बदलला आहे. एकेकाळी या शाळेला एकही कम्प्युटर नसताना आज बारा कम्प्युटरचे लॅबचे उद्घाटन झाले. हे खरे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची बाब आहे. त्यासाठी गावकऱ्यांचे देखील योगदान असल्याने या ठिकाणी विकासाची घौडदौड सुरू झाली. भौतिक सुविधाबरोबरच शैक्षणिक गुणवत्ता देखील चांगली असल्याने शिक्षकांच्या परिश्रमाचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक मच्छिंद्र लोखंडे, शिक्षक बाळासाहेब गोरे, भारती शेलार, कावेरी भगत, उर्मिला राऊत, काशीनाथ भारमल आदींसह शिक्षक वृंदांनी विशेष परिश्रम घेतले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.